नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनल. मित्रांनो, भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं घडलं किंवा भारताच्या इतिहासात पहिल्यांदा अशी गोष्ट घडली की ज्यामुळे ज्या आपल्या सर्वांना आनंद झाला होता. कारण भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एक बौद्ध व्यक्ती जो आहे देशाच्या सुप्रीम कोर्टाचा जज बनला होता किंवा भारताचा सरन्यायाधीश किंवा चीफ जस्टिस ऑफ इंडिया बनले होते. परंतु त्यानंतर ज्या मित्रांनो ही गोष्ट इथल्या जातीवादी लोकांच्या, मनुवादी लोकांच्या मनामध्ये किंवा त्यांना खुपायला लागली आहे. कारण मित्रांनो, आपल्या भारताचे जे सुप्रीम कोर्टाचे जे जज आहेत किंवा CJI जे BR Gavai आहेत यांच्याबद्दल आता नेहमीच आपण बातम्या पाहत असतो. त्यामध्ये त्यांना जे आहे कुठल्या ना कुठल्या प्रकरणावरनं ट्रोल करणं किंवा त्यासोबत त्यांच्या विरोधात जे आहे कुठल्या ना कुठल्या पोस्ट करणं अशा प्रकारच्या अनेक घटना आता आपल्याला दिसत आहे. गेल्या काही दिवसापूर्वी एका खटल्याबद्दल त्यांनी बोलत असताना किंवा एका खटल्याचा न्यायनिवाडा करत असताना त्यांनी काही वक्तव्य केले होते आणि ते जे वक्तव्य होते त्या खटल्याला धरून होते, त्यामुळे त्यांनी ते वक्तव्य केले. परंतु इथे असणाऱ्या काही मनुवादी जातीवादी लोकांना ही गोष्ट खटकायला लागली. त्यांना वाटायला लागलं की एक बौद्ध व्यक्ती जो आहे तो सुप्रीम कोर्टाचा जज किंवा CJI of India किंवा चीफ जस्टिस ऑफ इंडिया कसं काय बनू शकतो आणि त्यानंतर आपल्या देशाचं सर्वात मोठं पद त्यांच्याकडे कसं काय येऊ शकतं असं काही लोकांच्या मनामध्ये जणू यायला लागलं. आणि त्यानंतर त्यांनी ते जुना व्हिडिओ घेत किंवा तो खूप जुना असं प्रकरण होतं ते काढलं आणि ते प्रकरण काढून त्यामधला तो व्हिडिओ कट करून सोशल मीडियावरती व्हायरल करायला सुरुवात केली. फक्त व्हायरलच करायला सुरुवात केली नाही तर चीफ जस्टिस ऑफ इंडिया यांना ट्रोल करायला देखील सुरुवात केली. जोपर्यंत ते चीफ जस्टिस ऑफ इंडिया यांना ट्रोल करत होते तोपर्यंत या प्रकरणामध्ये कुणी हस्तक्षेप केला नाही. परंतु मित्रांनो, आता ही गोष्ट थेट त्यांच्या फॅमिलीपर्यंत देखील जाऊन पोहोचली, त्यांच्या परिवाराला देखील ट्रोल केलं जात आहे. त्यामुळे या प्रकरणाकडे गांभीर्याने बघितलं जात आहे आणि अनेक लोकांकडून याबाबत ज्या प्रतिक्रिया देखील व्यक्त होताना किंवा प्रतिक्रिया देखील येताना दिसत आहे. कारण CJI हे काही छोटं मोठं पद नसतं, ते आपल्या भारत देशातील सर्वात मोठं पद असतं. त्यामुळे त्या पदावर असणाऱ्या व्यक्तीचा प्रत्येकाने आदर केलाच पाहिजे आणि त्यांचा प्रत्येकाने आदर करायलाच पाहिजे. परंतु आपल्या देशामधील काही जातीवादी मनुवादी वृत्तीच्या लोकांच्या मनामधील जात कधी जात नाही आणि त्यामुळे ते लोक अशा प्रकारचे वागत असतात. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.